शेवटी आपल्याला काम महत्वाचं, आपल्याला विकास महत्वाचा आहे. आज मगाशी रिफाई सरांनी त्याचा उल्लेख इथे केला आहे. सगळ्या समाज बांधवांना एकत्र घेऊन रामदासभाईंनी आजपर्यंत काम केलेलं आहे. कधीच कुठेच भांडण लावायचा प्रयत्न, कुठे भेद निर्माण करायचा प्रयत्न रामदासभाईंनी आजपर्यंत कधीच केलेला नाही. आणि म्हणून येणारी निवडणूक ही आपल्याकरता विकासाकरिता महत्वाची आहे. आणि म्हणून आपल्याला सर्वांना माहिती आहे की गाळ काढायचा विषय गेल्या अनेक वर्ष रखडलेला विषय होता. आपल्या जगबुडी नदीचा खाडीचा गाळ काढला गेला पाहिजे, ह्यासाठी जवळपास 2.75 कोटीचा निधी आपण मंजूर करून घेतला आणि जवळपास 2 वर्ष ह्या कामाच्या आपण पाठपुरामध्ये होतो. CRZच्या परवानगीसाठी चेन्नईपासून दिल्लीपर्यंत पाठपुरावा करावा लागला. 1.5 वर्ष जवळपास दिल्लीमध्ये पाठपुरावा केलेला आहे, 1.5 वर्ष. त्यानंतर यश मिळालं आणि ह्या वर्षी अगदी मे महिन्यामध्ये आपण गाळ काढायला सुरुवात केली. जेमतेम आपल्याला 40-45 दिवस मिळाले, पण या 40-45 दिवसामध्ये आपण जो काही गाळ काढला, गेल्या वर्षी आलेली अतिवृष्टी, गेल्या वर्षी पाण्याची असलेली लेवल आणि ह्या वर्षी असलेली पाण्याची लेवल सारखी असताना देखील ह्या वर्षी कमी पाणी आलं, फक्त 40-45 दिवसाचं गाळ काढल्यामुळे. पण आता तेच काम 2.75 कोटीचं काम म्हणजे मागच्या वर्षी म्हणजे ह्या वर्षी मे मध्ये फक्त 10 ते 15% काम झालंय. आता ह्या पुढच्या काही दिवसामध्ये पुन्हा आपण गाळ काढायला सुरुवात करतो. आता 6-7 महिने आपण गाळ काढणार आहोत आणि 6-7 महिने ज्यावेळेला गाळ काढला जाईल म्हणजे अगदी भरण्यापासून ते आपले देवनाच्या पुलापर्यंत हा जेव्हा संपूर्ण 2.75 कोटीचा जेव्हा गाळ काढला जाईल, 2.75 कोटीचा निधी खर्च करून, माझा विश्वास आहे ह्यापुढे खेड शहरामध्ये पूर जरी आला पाणी शिरणार नाही, तुमच्या घरामध्ये पाणी येणार नाही, पाणी येणार नाही. पूर्ण प्रभाग क्रमांक 10 आणि खेड शहर हा पूरमुक्त होईल हा माझा ठाम विश्वास आहे.